अरे आयुष्यात संकट येतील, अपमान होईल, पण त्या प्रत्येक क्षणी देव तुमचं बळ वाढवेल. अरे शरीर, मन, आत्मा ही सगळी परमेश्वराची देणगी आहे आणि आत्मघात म्हणजे परमेश्वराच्या कृपेचा अवमान. जिथे संकट सहन करण्याची ताकद आहे तिथे विजय देखील आहे. अरे तुम्हाला वाटेल की तुम्ही हरलात, पण त्या क्षणी देव तुमच्यासाठी एक नवीन दिशा ठरवतो. जीवनाच्या प्रत्येक वळणावर, प्रत्येक अडथळ्यावर जो स्वतःवर विश्वास ठेवतो तोच परमेश्वराला अधिक प्रिय आहे. स्वतःवरचा विश्वास आणि परमेश्वराची कृपा यांची जोड असेल तर आयुष्य शाश्वत होता. लढा, कारण संघर्षाचं फळ एक कायम गोड असतं. आणि जिथे श्रद्धा तिथे परमेश्वर. शिव हर शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो.